महात्मा फुले चौक पोलीस स्टेशन कल्याण पश्चिमच्या हद्दीमध्ये कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबत वेळोवेळी पोलीस ठाणे हद्दीत राहणारे नागरिकांकडून तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. सदर तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेऊन कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये वेश्या व्यवसाय करणाऱ्या व करून घेणाऱ्या महिलांवर कायदेशीर कारवाई करण्याकरिता अप्पर पोलीस आयुक्त संजय जाधव, पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, उपायुक्त परिमंडळ तीन अतुल झेंडे, कल्याणजी घेटे, सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग यांच्या आदेशाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांनी पोलीस पथक तयार केले. दिनांक नऊ जानेवारी रोजी कल्याण रेल्वे स्टेशन परिसर भिवंडी बसस्टॉप ते पाठीमागे मोकळ्या जागेत कल्याण पश्चिममध्ये तीन महिला शेठाणी व एक पुरुष हे काही पीडित महिलांना व्यवसायासाठी प्राप्त करून त्यांना पैशाचे आमिष दाखवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहेत, अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांनी सदरबाबत वरिष्ठांना माहिती देऊन पोलीस पथकास कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्याप्रमाणे पोलीस पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून तीन महिला शेठाणी व एक पुरुष तसेच एकूण तेरा पीडित महिलांना ताब्यात घेतले. तसेच यांसह व्यापार प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे छप्पनचे कलम चार व पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्यामध्ये एकूण तेरा पीडित महिलांना ताब्यात घेऊन त्यांना सुरक्षित महिला सुधारगृह उल्हासनगर पाच येथे जमा करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर साबळे हे करीत आहेत. ही सर्व कामगिरी संजय जाधव, अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण, अतुल झेंडे पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन, कल्याणजी घेटे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा फुले चौक पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली.